अ, खरं आहे, दिनांक सतरा सप्टेंबरच्या पहाटे अ, राहुलवाडी फुलेनगर पंचवटी पोलिसांच्या हद्दीमध्ये या ठिकाणी अ, एक गोळीबाराची घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एक अ, इसम आहे यातला यातला विक्टीम आपल्या यातला आहे सागर जाधव, त्याच्यावरती दोन इसमांनी त्या ठिकाणी फायरिंग अ, केलेलं होतं आणि फायरिंग करून ते त्या ठिकाणून अ, पळून गेले होते. त्याच्यामध्ये आमचे पंचवटी पोलिसांचे पी आय गजेंद्र पाटील तसेच सोबत भद्रकालीचे देखील डी बी स्क्वॉड आणि सोबत गुंडा विरोधी पथक आणि आमचे या गु-, त्याचे तपासी अंमलदार आमचे पी आय पवार साहेब, अशा सगळ्यांनी जॉईंटली त्या ठिकाणी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून त्या तपासांती याच्यामध्ये या दोन साथीदारांना ज्यांनी ज्यांनी असिस्ट केलं या गुन्ह्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि एक्झिक्युशनमध्ये अशा एकूण अकरा अ, आरोपितांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्यामध्ये आम्ही आता अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये अ, या गुन्ह्यातील अगदी याच्यामध्ये ते जे वेपन आहे ते वेपन प्रोक्युर करण्यापासून तर याच्यामध्ये त्यांना फायनान्सेस करणं अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी याच्या गुन्ह्याचा कट रचण्यापासून तर ह्या गुन्ह्याचा प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्याला कृतीला हे देण्यापर्यंतच्या सगळ्या आरोपींचा त्या ठिकाणी समावेश आहे. याच्यामध्ये अजूनपर्यंत जे प्रत्यक्षात फायरिंग केलेले आहे ते दोन आम्ही अजून अटक करणं त्याच्यामध्ये बाकी आहे. मात्र त्यांच्या देखील आम्ही शोध घेत आहोत आणि त्यांच्या देखील पाठीमागे आमचे पोलीस आहेत आणि लवकरच आम्ही त्यांना देखील त्या ठिकाणी अटक करू. पण या सगळ्या गोष्टींवर आता लगेच इमिडिएटली आपल्याला कमेंट नाही करता येणार. आता अजून तर त्यांना आपण अटक केलेली आहे, कोर्टासमोर त्यांना हजर करू. मात्र तसं काय लक्षात आलं तर निश्चितपणे त्यावरती आपली कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये
सर, यामध्ये
देखील शरीराविरुद्धचे गुन्हे त्या ठिकाणी साधारणपणे दाखल आहेत, त्यातील जखमीवर देखील हे देखील त्यात दिसून येत आहे. त्याच्यामुळेच मी आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये सगळ्याच गोष्टींचा प्रॉपर तपास करून, अधिक सखोल तपास करून त्याच्यामध्ये फर्दर कारवाई केली जाईल.
भारतीय
मी आपल्याला ऑलरेडी एक्सप्लेन केलं नाही याच्यामध्ये पर्टिक्युलर गुन्ह्यापुरतं तर मी तुम्हाला सांगतो, यात दोन तीन गोष्टींवरती कारवाई होईल
ज्यावेळेस गुन्हा घडतो.
निश्चितपणाने. याच्यामध्ये जसं मी आपल्याला सांगितलं प्रेझेंट गुन्ह्यामध्ये तर काय कारवाई करणार याच्याविषयी मी ऑलरेडी भाष्य केलेलंच आहे. आणि अपार्ट फ्रॉम that असे गुन्हे घडू नये याकरता एकतर कोम्बिंग ऑपरेशन आहे, त्याच्यामध्ये अवैध शस्त्र जे आहेत ती शोधणं, त्याच्यानंतर प्रॉपर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये हे आणि ह्याच्यासोबत आणखीन असोसिएटेड जे कोणी यांचे गुन्हेगार असतील किंवा जे कोणी यांचे असोसिएट असतील, सहकारी असतील, त्यांच्यावरती कारवाई करणं आणि प्लस कुठल्याही प्रकारे यांनी गुन्हेगारी भविष्यात करू नये याकरता त्यांना क्रॅकडाऊन करण्याकरता एक ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यावरती निश्चितपणाने येत्या कालावधीत तुम्हाला काम झालेलं दिसेल.
सोशल मीडियावर.
बाबतीत आम्ही हे जे आता अकरा आरोपी अटक केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी आम्ही अटक केलेली आहे त्याच संदर्भामध्ये. आता त्याच्यात अधिक सखोल तपासामध्येच त्या बाबी समोर आल्यानंतर त्याच्याविषयी.